नमस्कार, मी रंजना पाटील, Thane daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे यांच्याकडून बेकायदेशीर अवैधरित्या चालणारी गावठी दारू भट्टी उद्ध्वस्त. दिनांक 28/11/2025 रोजी आशिष ठाकूर व खंडणी विरोधी पथक यांना गुप्त बातमीनुसार खोनी गावात नाल्याच्या बाजूला झाड्या झुडपात डोंबिवली या ठिकाणी जयेश डोंबरे हा बेकायदेशीर अवैधरित्या हातभट्टीची गावठी दारू बनवण्याचे काम करीत आहे. त्यानुसार सहाय्यक पोलीस सुनील तारमडे व त्यांच्या टीमने छापा कारवाईत प्लास्टिक ड्रम, नवसागर, गावठी हातभट्टी दारू एकूण 2,40,200 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केला. जयेश ढोंबरे यांच्यावर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.